मित्रांनो चायना जर करायचं असेल तर तुम्ही चौघा सांगा पुणे शहराला फिरायला जायचं.
असं ज्यानं जीवाची आशा नाही केली जिरली एक पाय तुरुंगात एक पाय घरात सहा महिने तुरुंगात काढायचं नळीतनं कालवण प्याचं तुरुंग फोडून माघारी यायचं.
हो फिरायला जायचं. त्याला शिंदळ की आता बाबा पहिल्यागत कायदा नाही राहिलेला. आता कायद्याला लय मजबूतपणा आला या. म्हणून आता माणसं शांत आहे ते.
हा.
तसे सोडित नाही ते. जायचं?
जायचा काय?
फक्त प्रत्येकाने एक काम करायचं. माझ्या संघ येत असताना माझ्या मागणं यायचं.
असं ना पुणे शहराची आम्हाला माहिती नाही असं ना चल तुझ्या पाठीव पाय देऊन येतो
हो हो. मी सांगतो ना तुम्हाला. चला. पाठीव पाय देतोस का गाडतोस इथं?
नाही हो, पावला पाऊल देऊन येतो हा चला
असं? चला. शंकरराव पाहिलंच काय पुणे शहर?
आलं पुणे शहर हे काय काय रे घराव घर उडायला लागली ती
घराव घराले का उडते ती का मजल्या मजला ती?
मजल्या मजल्या अरे कोण आलाय शेरगावात
नाही तर बरोबर आहे. आणि आपली बी घर आहे ती.
हा.
सगळी मड्याचीच की सुप.
अरे अरे का म्हणा आपण वापरून गेला
नऊ नाही काय आपल्या करताय? अरे माणूस एकदा सलाब टाकता आयुष्यात पण वर्षाला सलाब बदलतोय महादेवरावचा.
महादेवरावचा वर्षाला सलाप आहे तुम्ही दहा वर्षाने एकदा टाकणार पण महादेवराव वर्षाला सलाप कसा टाकतो माणसाला बघवना अक्षरशः
ते कसं काय बरोबर आहे.
पैसा माहिती
पैसा जाम वर्षाला सलाप का पडतोया आज गावांचा ऊस जो जातोय ती राहिलेली पाचट ह्याच्या घरावरच आहे.
ही श्रीमंत वीर माझी.
वर्षाला सलाप शेकरायची
याला काय नाही का पाल्याच्या घरामध्ये बघ इतका उन्हाळा पण कधी का गरम झाले का बघ.
गारवा
आणि लाखाला सलाब टाकू दे किती गरमच आहे बघ.
आ, पंखा लावून उकाडतो या असा.
म्हणून आम्ही पाला टाकतोया. जायचं?
चला
अगं ये मुलीनो आहेत का कोण चला आपण जरा पुणे सिटीमध्ये फिरून येऊया.
आ शंकरराव? सांगितलं ध्यान आहे ना?
आहे की
येत असताना फक्त माझ्या पावलावरती पाऊल द्यायचं नाही याचं म्हणतोय.
काळजीच करायची नाही चल I I I I I अरे
ये लवकर. तुझा काय माणसा जमाई का? अरे माझ्या आडवा कसा?
अरे तू माझ्या पुढं कसा
शंकरराव मी येताना जर येत नव्हतो बघ तू असा जर करणार तर मी ह्यातनं घरला निघून जाईल.
तू माझ्या पुढं कसा लेखा तू माझ्या पुढं आहेस चल
अरे तू माझ्या आडवा कसा? चल ये बघू.
I I I I I I रगात बी आलं पू बी झाला किड बी पडलं आणि बरं बी झालं.
सगळंच लेखा तुझ्याकडे आहे अरे माझ्या आडवा कसा?
तू माझ्या पुढं कसा?
शंकरराव माझा तुझ्यावरती विश्वास आहे. आता माझ्या पावला पाऊल देऊन ये.
असं?
या इकडं. पाहिले का मोडशील की काय? माणसा दम आहे का तुझा?
पायावर पाय म्हणलास की तू?
पावला पाऊल.
म्हणजे तू पाऊल उचलला की मागणं?
ठेवायचा पाय. या लवकर.
चल.
गडी गाठ पाडला. कुठं तरी गडी गाठ पाडलाय. आ शंकरराव! अय शंकरराव!
नमस्कार!
राम राम. शंकरराव मगा धरणं जी माझ्या आडवं येत होतास ती कुठं येत होतास र?
हो. मधल्या बोळात
अरे नुसता तुला मी आज पण इशारा काढला तर तुला मधलं बोल माहिती झालं.
अरे बाबा तू हवेनं पळायला लागलायस.
मग?
शॉर्टकटने याला शिकत जा.
काय म्हणतीस काय?
आता मी तुझ्या मागणं येण्याचं कारण.
माझ्या मागण्याचं काय कारण?
आता ती बोळात भिताड पडल्यामुळं बोळ बंद झालं.
काय म्हणतीस काय?
आणि ऐकतोस काय?
मला धावणार?
हो चल.
मला बघू दे.
ये इकडा.
बघू दे.
माधवराव फक्त माझ्या बोटाकडे बघायचं.
का रे? ती का माझ? खायल्या कडनं कुरडी झाली ती तुला.
त्या आई लेका म्हणला नकुरडी झाली ती तुला. नक दाखवतोय वे.
मग?
अरे पाखर बघ पाखरा.
अरे वा शंकरराव!
I I I I I I I I.
काय पाखर ती? बिन पाखाची पाखर.
बिन पाकाची पाखर.
शंकरराव काय त्या बाईची उभी राहण्याची टॅक्ट?
हा. काय त्या बाईची उभी राहण्याची टॅक्ट?
काय त्या बाईचं कोरळ केस?
काय त्या बाईचे कुरळे केस?
भवाई कशी?
चंद्राची कोर लोण्याचे गोळे फाउटन पेनचं टोक सुपात देव पुजल्यासारखं डाळिंबीचे दाणे.
डोळे कसे? नाक कस? दात कसे? काय त्या बाईला पवित्र परमेश्वरानं घडविल्या?
काय त्या बाईला पवित्र परमेश्वरानं घडवल्या?
होय.
नंबर दोन त्याही बाईला पवित्र परमेश्वरानं घडवली.
बरोबर.
नंबर तीन त्याही बाईला पवित्र परमेश्वरानं. नंबर चार नंबर पाच नंबर सहा त्याही बाईला पवित्र परमेश्वरानं. महादेवराव माझा नंबर सात मला सुद्धा त्या पवित्र परमेश्वरानं घडवलं.
का? का घडवणार नाही?
आणि नंबर आठ महादेवराव तुला आंजणीच्या घिसाड्यानं.
काय माझ्या वेळेला काय देव रजवत वीर? काय रजवत? काय शंकरराव?
हा.
मला असं वाटतंय त्या बाईचं कुरळ केस असं मुखावरती घेऊन जर झोपलो तर या कशी गार झोप लागेल.
चिचाच्या झाडाखाली. अरे वा वा वा. महादेवराव त्या बाईच्या कुरळे केस घेऊन मुकाव जर झोपला असता या चिचाच्या झाडाखाली
का? कशी गार झोप लागेल.
त्यापेक्षा माझी शेट घेऊन झोप की. आल्या का ती बी केस आणि ही बी केसच आहे तिची.
ते झालं मगाच्या घरी का गोडाऊनचा माल आणि ते का असं नाही रे. असं नको का आता त्या बाईला सांग. तुम्ही रस्त्यावरती उभ्या का?
वस
तुमचा डोक्यावरचा पदर कमरेला का?
मर्दासारखं.
तुमच्या पायात पायतान हाय का?
तुम्हाला नवरा हाय ती का?
आणि तुम्हाला नवरा आहे ते का विचार?
असं? वजनात ना? ते माझं काम आहे.
हे जे आईचा होतो हे जडा हे जाऊन
कार
टाक पावली लेका.
नो काय झालं काय?
तुला वजन या शब्दाचा अर्थ कळतो का? ए, सा- ते काय निघालाय या इकडं. हा नमस्कार हो बाई.
हा नमस्ते पाहुणे नमस्ते.
माना
इकडे.
तुझ्या लेखा धोत्रात काहीतरी भानगड आहे.
अरे धोत्राची बालगड नाही ना जरा वजन सांभाळायची की वजन.
असं ना?
काय म्हणायचं?
नमस्कार.
काय आवाजाला जिवाळी लावलीस? पक्का लेका तू जोगतान तू सारखाच आहे.
मग कशी हाक मारायची?
नमस्कार बाई.
आ नमस्कार बाई. अख्खा महाराष्ट्र हिंडलो पण असं दर्शन घडलं नाही. महादेवराव गेल्या गेल्या बाईवर वजन.
काय झालं काय? अरे गडीच मारून सुद्धा आहे मग का वजन पडणार नाही?
बाईला गेल्या गेल्या म्हणलं नमस्कार बाई.
अरे वा.
बाईनं पुढचं तोंड न जावता मागचं तोंड धावलं.
काय रे का ये इकडं.
जा तू तुला गाड्यानं काढलाय.
हा नमस्कार बाई.
हा नमस्ते पाहुणे नमस्ते.
इकडे इकडे.
या ना असं या.
बोला.
हेच बाई तुझ्या जुळकार इथे आहे.
ती पहिली जाईल
नव.
जिभेवरती साखर ठेवली की वंच पाखरू जवळ येत या.
बरोबर आहे.
आणि दंडुकशाही करायला गेलं की म्हणून जरा तोंडात साखर ठेवायची की.
मार खावा लागतो. आयला अशा बाया किती ठिकाणी तू भुलवले ते
बाई नमस्कार.
बोला हा नमस्ते.
आयला जरा उंचीत फरक वाटतो या.
लागवड कमी पडली का तुला कळायचं आहे?
बायला विचार.
बाई काय जे तुम्ही आम्हाला पत्र पाठवलं ते तुम्हीच पाठवलं का?
बोला. हो मीच पाठवलं होतं.
महादेवराव.
काय झालं?
बाईला म्हणायचं धनी आल्या.
ए धनिया बोंबलायले का तुला बायको कधी धनी म्हणते का रे? सतरा लेका किरड्या मूर्त्या मला माहित नाही बी.
आल्या का? गावात मला काय हाक मारते ती?
अरे बाबा गावात तुला धनी म्हणते ती.
या धनी बसा धनी.
या धनी खावा धनी.
काय?
हा हा दोन घास खाताय का धनी?
हा.
आणि बायबाची धनी म्हणून गेला शिवी.
बर बोल बोल. बायला बोलती कर.
बाई तेव्हा तुमचंच पत्र होतं आणि तोच पत्राचा लकोट आम्ही तुमचा वाचलेला आहे.
बोला.
एस टी न पाठवलं होता तुम्ही.
तुझ्या बाच्या घरावर टाकायचा होता आम्ही.
सत्तेचाळीस पान आले.
तो घराला पत्र वेगळा आणि लखोटा वेगळा.
होय.
हा.
मग ती बेघराची पानं होती होय.
ती तुला टाकाय दिली ती. तर बाई तुम्ही
बोला. अहो आम्हीच प्रश्न आम्हीच पत्र पाठवलेलं होतं. कोण आमच्या प्रश्नाचं उत्तर देईल त्यांच्या आम्ही सहकुशीनं बायका.
काय म्हणताय काय?
काय?
शंकरराव बरं झालं ध्यान केलं.
हा. बाई काय म्हणली?
पाच सहा वर्ष झाली. पाच सहा वर्ष झाली.
बर.
आता
बाईच्या मापाचं कर.
असू दे बाबा. काय करणार आहे? मला बी नाही आधार.
बर.
मग आता होऊ दे मला पाच सहा जणीचा नवरा काय होतंय तेव्हा?
पाच सहा जणीचा नवरा होऊन एच I V होऊन मरशील.
असं बी.
लेका वाटण्या करू या अगोदर.
बरं मी करतो वाटण्या.
कर. बाया किती आहेत त्या?
आ, सात जण आहेत त्या.
सात.
त्या पलीकडच्या चार आहेत का नाही?
हा.
ते बी असू दे मला. आणि अलीकडचे तीन आहेत का नाही?
बर बर. हा.
ते बी असू दे मला.
हा सगळंच घेतो मी बसतो मनगाटावर चुना घालून.
तुलाही पाहिजे ना का?
तर नाही बे.
तुझ्या बी जीवाला काहीतरी वाटतंय की. तर बाई
बोला.
तुम्ही जर आमच्या प्रश्नाचं उत्तर जर दिलं तर आम्ही तुमचं नवर.
तर
हा.
हा, नाही रे. काय तोंड इचकून आलाय प्रश्नाचं उत्तर द्यायला.
तुम्ही जर आमच्या प्रश्नाचं नाही उत्तर दिलं तर आम्ही तुमचं नवरं. असं बोल की र.
असा येवी.
नाही दिला तर काय तुमची डोकी चालत्या.
लेका मी कुठं तर.